उत्तर दिलं का रे? येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थीला वाचोने आलासे का, आलासे का, प्रार्थीला वाचोने आलासे का.
येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थना वाचून आलासे का, प्रार्थना वाचून आलासे का.
येथे तुझ लागी बोलाविले कोणी,
येथे तुझ लागी बोलाविले
येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थीला वाचोनी आलासे का, आलासे का, प्रार्थीला वाचोनी आलासे का.
येथे तुझ लागी बोलाविले कोणी, येथे तुझ लागी बोलाविले कोणी, प्रार्थना वाचून आलासे का, प्रार्थना वाचून आलासे का.
निळोबराने डोळे उघडले आणि जगाच्या मालकाकडे सांगितलं, अबे देव आहे ना तू. निळोबाराय सांगतात,
निळा म्हणे आम्ही नोळखोची देवा, तुकयाचा धावा करीत
जय हो.
तुकयाचा धावा करीत सो.
निळा म्हणे आम्ही
देवा, तुकयाचा धावा करीत सो, तुकयाचा धावा करीत सो.
निळा म्हणे आम्ही न ओळखोजी देवा, तुकयाचा धावा करीत असे. निळोबराने डोळे उघडले आणि जगाच्या मालकाला सांगितलं, ए अबे कोण आहे तू आणि कशाला आला? तैशा परियामा नाही बा संकट, तरी का फुकट श्रम केला. अरे मला अखंड जया तुझी प्रीती,
अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती.
हे मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती,
मजले तयाची संगती, मजले तयाची संगती.
हा मग मी कमलापती तुझ बाणानी कंठ, मग मी कमलापती तुझबा नानी कंटाळा.
मग मी कमळापती तुझवा नाही कंटाळा, मग मी कमळापती तुझवा नाही कंटाळा.
अखंड जया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमलापती तुझबा नानी कंटाळा.
अखंड जया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमळापती तुझवा नाही कंटाळा.
अखंड जया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमलापती तुझबा नानी कंटाळा. अंग kirtan चांग होय अंग हरे रूप, होय अंग हरे रूप, होय अंग हरी रूप.
kirtan चांग kirtan चांग होय अंग हरे रूप, होय अंग हरे रूप, होय अंग हरे रूप.
हो kirtan चांग kirtan चांग होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप.
kirtan चांग kirtan चांग होय होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप, होय अंग हरी रूप.
kirtan चांग kirtan चांग
घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम.
घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम,
जय हो, टाळा टाळा.
घडो त्यांचा समागम,
समागम घडो
घडो त्यांचा समागम.
घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम,
जय हो.
घडो त्यांचा समागम घडो त्यांचा समागम.
समागम घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम.
ज्याचे प्रेम विठ्ठली, ज्याचे प्रेम विठ्ठली, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
ज्यांचं प्रेम विठ्ठली, ज्यांचं प्रेम विठ्ठली, सहज
त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी,
सहज
त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
घेतलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये निळोबरा जगाच्या मालकाला सांगतात, घोडतानी लात मारली प्रमाण ऐका. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन.
विषय तो त्यांचा
झाला नारायण,
नावड जन
माता पिता,
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन माता पिता.
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता जनन माता पिता
विषय तो त्यांचा झाला नारायण. ते जोनिया जन भक्ती करा, हो ते जोनिया जन भक्ती करा.
ते जोनिया जन भक्ती करा, ते जोनिया जन भक्ती करा.
तुका म्हणे आता ऐका हे वचन, तुका म्हणे आता ऐका हे वचन, ते जोनिया जन भक्ती करा, ते जोनिया जन भक्ती करा.
तुका म्हणे आता ऐका हे वचन, तुका म्हणे आता ऐका हे वचन, ते दुनिया जन भक्ती करा, ते दुनिया जन भक्ती करा.
हा, तुका म्हणे आता ऐका फायदा काय, तो फायदा तुकोबरा अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, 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 सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
आ
पोटी दृढावे दृढावे दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी. पोटी दृढावे दृढावे दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, हो सहज त्यांच्या ऐकता गोष्टी गोष्टी सहज सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
जे लोक स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, aai Mazi मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. aai Mazi मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग आई तुलाच ग मागेन. aai Mazi मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती आहे, प्रत्येकाने आपल्या आई वडिलांची सेवा करा, धर्माची सेवा करा, हिंदू धर्माविषयी जागरूकता ठेवा. आज परधर्मीयाचं अतिक्रमण एवढं जोरात वाढलं की आळंदी सारख्या क्षेत्रामध्ये पंच्याहत्तर लोकांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय. किती? आणि ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची पद्धत अशी, ब्लड प्यायला देतात महाराज, ते ब्लड, रक्त. व्हिडिओ व्हायरल झाला, तुम्ही आय बी लवकर बघितलं असेल. गाईचं मांस खाण्यासाठी देतात आणि ते रक्त सांगतात की हे येसू ख्रिश्चनचं आहे, तुम्ही खा, तुमचं पाप सर्व नाहीसं होईल. माझी विनंती आहे, या हिंदू धर्मासारखा धर्म या विश्वाच्या पाठीवर कोणताच नाहीये. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत आपण, धर्मवीर संभाजी महाराजांचे वारसदार आहोत आपण, अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहोत आपण, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे वारसदार आहोत आपण. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, तुम्हाला योग्य दिशा देण्याचं काम जर या समाजामध्ये कोण करत असेल तर तो फक्त आणि फक्त वारकरी मंडळी करतोय. म्हणून कीर्तनाला या, प्रत्येकाने गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, चांगले कपडे घाला, चांगले मोबाईल घ्या, साधे नका घेऊ, आयफोन घेऊन फिरा, साधी टू व्हीलर कशाला घेता, बुलेट घेऊन फिरा. काय कमी केलंय रे तुमच्या बापाने तुम्हाला? अर्धा अर्धा एकर इकली की बुलेट येते.
तुम्हाला कष्ट करण्याची गरज नाहीये. प्रत्येकाला माझे हात जोडून विनंती आहे, प्रत्येकाने देशाविषयी धर्माविषयी स्वाभिमान बाळगा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलं. मला कळलंच नाहीये, पत्रिका पाहिली फक्त मला एवढं माहीत होतं चिंचोलीला kirtan आहे, पण कशा निमित्ताने हे माहीतच नव्हतं. एवढा आग्रह तीन वर्षापासून हे मंडळी पाठीमागं होते की म्हणे महाराज तुमचं kirtan झालं पाहिजेत, kirtan झालं पाहिजेत. कंटाळा आलाय महाराज कीर्तनाचा, काय करावं. रात्रंदिवस तेच झालंय गुरुजी. अति सर्वत्र वर्जयेत, अति खाणं नको, अति गाणं नको, अति वाजवणं नको, अति kirtan नको, काही नको. पण एक चोखोबरायाच्या मंदिराचा संकल्प केला होता गुरुजी, तो ह्या वर्षी पूर्ण झाला. मेच्या नंतर मी एवढे kirtan करणार नाही, नारदाच्या गादीहून तुम्हाला सांगतो महाराज, नाही करणार. अख्खं शरीर खराब होऊन गेलं. लोक मला म्हणतात की तुम्ही एवढे पैसे घेता की चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार कीर्तनाचे घेतो. घेतो नाही, घेतोच, त्याच्यात काही कमी जास्त नाही. पण घेतो कशासाठी हाही महत्वाचा मुद्दा आहे. आतापर्यंत मी जेवढे कीर्तनातून पैसे घेतले त्या पैशाचं चोखोबरायचं साडेतीन कोटी रुपयाचं मंदिर बांधलं महाराज. किती? साडेतीन कोटी रुपये, मजाक नाहीये. त्याच्यात दोन टाकले की विधानसभा लढता येते माणसाला. पण एवढं असून सुद्धा ह्या वर्षी सहा मे ते तेरा मे मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा खूप मोठा सोहळा आहे. दररोजचं पंचवीस हजार लोकांचं अन्नदान आहे. ढोक महाराजांची कथा आहे. पहिल्या दिवशीच आमच्या बंडा तात्याचं kirtan आहे, चैतन्य बाबाचं आहे, नामदेव शास्त्रींचं सुद्धा kirtan आहे. त्या दिवशी बाबांनी तारीख दिली. राऊत बाबा आहे, सगळे महाराष्ट्रातील नामांकित आहे. ढोक महाराजांची कथा आहे. आमच्या वारकरी संप्रदायाचं वैभव शांती ब्रह्म कुरेकर बाबा यांच्या हस्ते कलशारोहण आहे आणि हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी आहे. या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. असं समजा मी आज तुम्हाला मुराळीच आलेलो आहे. जे म्हणतात ना मी का पैसे घेतो काय घेतो, त्यांनी एकदा स्वतःच्या भाड्याने तिथे येऊन पहा मी घेतलेल्या पैशाचं काय करतो. कधीतरी मला वाईट वाटतं महाराज. मगाशी आमच्या दादाने सांगितलं शिवमहापुराण करा कथा झाली शर्माजींची, किती खर्च, पाच लाख लोकांचं नियोजन होतं महाराज. किती? पाच लाख लोकांना बसण्यासाठी व्यासपीठ किती मोठं लागेल, त्यांचा अन्नदानाचा खर्च आहे. सर्व जर मेंटेनन्स पाहिलं तर आपण दर्या में खसखस सुद्धा नाहीये महाराज. आता देहूला मुरारी बापू यांच्या कथेचं आयोजन आहे, डी वाय पाटलांनी केलेलं आहे. देहू श्री क्षेत्र देहूमध्ये एकवीस तारखेपासून कथा आहे. तर त्या कथेचा खर्चच महाराज तीन ते चार कोटी रुपये. किती? बापूजी पैसे घेत नाहीये, पण अन्नदान, तिथलं मंडपाचा खर्च. अरे मग एवढे जर बाहेरच्या राज्यातले लोक जर येऊन एवढा पैसा घेत असेल तर आपल्याही लोकांना थोडंफार सहकार्य करायचं शिका. अरे खरं ही परिस्थिती आहे महाराज. कधीतरी माणसाने विचार करा. अरे कोरोनाच्या काळामध्ये तमासगिराला सुद्धा मानधन दिलं, पण गायक वादकांना पाच हजार रुपये देऊ नाही शकले सरकार. काय महाराज, कधीतरी विचार करा. रातन दिवस रोडवर फिरणारे लोक आहे महाराज. परवा दिवशी एका पुढाऱ्याचा वाढदिवस केला, तो म्हणे महाराज ह्या पंधरा दिवसात लय लोकांचे अपघात झाले. धनंजय मुंडेच्या गाडीचा अपघात झाला, जयकुमार गोरेंचा झाला, योगेश कदमांचा झाला. त्या दिवशी बच्चू भाऊंना सुद्धा एका टू व्हीलरवाल्यानं उडून दिलं, त्यांनाही लागलं. मग तुम्ही रात्रंदिवस एवढे प्रचार करता, तेवढं फिरता, तुमच्या गाडीचे कधी अपघात होत नाही. मी त्याला जे उत्तर दिलं ते ऐकण्यासारखं म्हणलं, वेड्या, रात्री बाराच्या नंतर आमचा ड्रायव्हर गाडी चालवतच नाही. लक्ष देऊन ऐका, रात्री बाराच्या नंतर आमचा ड्रायव्हर गाडी चालवतच नाही. kirtan संपल्यानंतर गाडी चालवायची जबाबदारी आमच्या पांडुरंगावर आहे, त्याच्यामुळे जीवनात धोका होतच नाही महाराज. म्हणून माझी विनंती, प्रत्येकाने धर्मासाठी एकत्रित या, सर्वांनी गाईचं रक्षण करा, प्रत्येकाने व्यसनापासून दूर राहा. खूप सुंदर नियोजन तुम्ही सर्व चिंचोलीकर ग्रामस्थ मंडळींनी केलं, द्यावे तेवढे धन्यवाद तुम्हा सर्व मंडळीला आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच गुणीजन महाराज मंडळी, आता गायकांचं काय वर्णन करायचं, साक्षात गंधर्वच आहे महाराज हिंगोली तालुक्यात, हिंगोली जिल्ह्यात, औंढा तालुक्यात. पखवाजाचं काय वर्णन करायचं कामच नाही महाराज, दिसायला लहान आहे लेकरू, पण कीर्ती एवढी मान आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. अगदी कमी वयामध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये आपला पखवाज नेऊन ठेवणारी व्यक्ती. दादासाठी एकदा सर्वांनी टाळी वाजवा. वा वा. गायनामध्ये सर्वच संगीत विशारद आमचे संभाजी दादा आहे. आमचे संगीत अलंकार, मला तरी वाटतं शास्त्रयुक्त पद्धतीनं संगीत अलंकार फक्त आमचे गुरुजीच झालेले आहे. गुरुजीचं वैभव असं आहे, ते कोणाच्याही मागं चाल म्हणतात, पण त्यांच्या मागं कोणाला त्यांनी ठरवलं एखाद्याला म्हणू द्यायचं नाही. मग साक्षात ब्रह्मदेव बी आला, त्याच्या बापाला सुद्धा कळत नाही कितीतून उचलली आणि किती. खरं आहे ही वस्तुस्थिती.
महाराष्ट्र महाराष्ट्रात नाही, अनेक राज्यात.
पण एवढं सुद्धा असून ज्ञानोबराय तुकावर अंतकरणापासून प्रेम करणारे हे सर्व मंडळी आहे. आम्ही एक काळ आळंदीत होतो महाराज, त्या काळामध्ये खायला भेटलं नाही, एवढं प्र-, परिश्रम केले, कष्ट केले, सहा या नुसता सहा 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 महिने लावलाय महाराज. यमन रागाची प्रॅक्टिस सहा सहा आठ आठ महिने केले, तेव्हा आता कुठं जमतंय. म्हणून सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आमचे काळे बंधू जवळा बाजार, त्यांनी सुंदर माईक सिस्टीम लावली, त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळी वाजवा. वा वा वा. म्हणून सर्वच मंडळी आहे, सर्वांच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्व गायक गावकरी मंडळीच्या चरणी मी माझा माथा ठेवतो. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी जेवण केल्याशिवाय जायचं नाही. बरोबर बारा ते दोन वेळ दिली होती तुम्ही, दोनला संपवलं, कारण संध्याकाळी नागपूरला kirtan आहे, पुढेही बहुत करणे आहे. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय.
विठ्ठल जय जय
जय. हा बोलिले गुरुवे देवा पुढे उतरे करा
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही विचार माझे परना तुला
क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम. बसा टाळकरी खाली बसा.
बोला बोला.
हॅलो हॅलो, ऐका, सरपंचाच्या हाते हस्ते पुरुषोत्तम महाराजांचा शाल, श्रीफळ आणि औंढ्या नागनाथांचा फोटो देऊन सत्कार होत आहेत. तसेच रामानंदजी ढाले गुरुजी, रामानंद ढाले गुरुजीचा एक सत्कार करा. तसेच संभाजी महाराज बळेगावकर, तसेच सुभाष महाराज देशमुख यांनी स्टेजकडे, तसेच सर्व गावकरच्या वतीने मनपूर्वक आभार. आता या उभ्या लाईनला पाहुणे मंडळ.